नमस्कार मित्रांनो, मी आलतो आपल्या बागाकडे, कारण की मी आपली विहिरीचं पाणी बघायला. तर आधी पाणी भरपूर होतं, तर आता थोडं कमी झालं आहे, कारण की आता थोडं हिवाळा सीझन चालू झाला आहे. आणि मी ऐकलं की जे डुकरांनी काय केलं की आपले जे झाड आहेत नारळाचे आपण लावलेले, तर ते तोडलेत बघा. तर मला असं दीदी आणि आई म्हणली, तर आई म्हणली की आम्ही इकडे बघतो, तू तिकडे बघ की नारळ किती तोडले डुकरांनी. तर मी म्हणलो ठीक आहे म्हणलं. तर मी म्हणलो चला म्हणलं, मी जातो म्हणलं इकडं. आणि तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ टाकायला लागलो बघा लॉंग, तर कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की कसं आहे खूप मेहनत लागते बघा व्हिडिओ काढायला. तर मी आज बघा सध्या बिना भिजता निघलो आहे बघा तिकडं, कारण की आपले नारळ बघायचे की आपल्याला किती डुकरांनी तोडलेत आणि किती नाही. तर मी चाललो आहे बघा तिकडं. मला वाटलं की डुकरांनी थोडे नुकसान कमी केले असेल, पण ह्यावेळेस डुक्कर पूर्ण हद्दीच्या बाहेर झाल्यासारखे झाले बघा. त्यांनी आमचे खूप मोठी नुकसान केले आणि नुकसान केल्यामुळं कसं असतं की माणसाचा जीव खूप दुखतो आणि मग ते प्राणी कोणता का असेना, समोरचा डुक्कर असो किंवा तिकडं दुसरा कोणता बी असो, मग खूप राग येतो बघा. तर चला मी तुम्हाला दाखवतो की नारळ कुठं कुठं उपटिलेत. तर हे चालू बघा मी नारळ शोधत. तर ठीक आहे, हे नारळ ठीक आहे बघा इकडलं. तर हे नारळ ठीक आहे म्हणल्यावर हे दुसरं बी थोडं चांगलं आहे, फक्त थोडं थोडं जरा आता सुकायला लागेल बघा. ह्याला मध्ये पाणी नव्हतं दिलं सरकी लावल्यामुळं. तर इथलं नारळसुद्धा ठीक आहे बघा. आणि <clears throat> दुसरीकडं काही नारळ दिसत नव्हतं, मग नंतर दिसलं म्हणून थोडं जीवात जीव आला बघा. थोडं अजून पुढे गेलो तर इकडले एकदम नारळ ओकेमध्ये होते. मला वाटलं इकडले सगळे नारळ गेले असतील, तर हे बी नारळ एकदम ओकेमध्ये. तर हा नारळ एकदम ओकेमध्ये आणि थोडं पुढं कुठं काही दिसत नव्हते. तर मला असं वाटतं इथे एक नारळ होता काही होता, पण हे पहा हे इथलं नारळ एक उपटीला बघा. डुकरं बघा कसे तोडीत आहेत नारळ. हे पहा किती नारळचे नुकसान केले बघा. हे इथून डुकराचे पावलं ते गेलेले. आणि मी सुद्धा भिजलोय बघा खूप. हे पहा मी खूप भिजलोय आणि वरतून नारळ डुकरांनी सगळे नारळ नष्ट केले बघा. इथले सगळे नारळ संपले आहेत. हे पहा किती मोठे नारळ, म्हणजे किती चांगले चांगले नारळ तोडले यांनी. पानं सगळं उपटून फेकून दिले. आणि पानं सगळं उपटून फेकून दिले. ह्या गोष्टीमुळे खूप राग येतो बघा माणसाला, कारण कसं आपण इतके मेहनत करून नारळ लावायचे, इतके लांबून लांबून नारळ आणायचे आणि इथून हे अशा जनावरांनी नुकसान केली की खूप राग येतो. ठीक आहे, हे नारळ एकदम ओकेमध्ये बघा. थोडं आपण अजून पुढं बघू जरा दुसरं नारळ कोणते गेलेत का. तर हे पहा आई ते तिकडे आई मला म्हणले अजून थोडं पुढं बघत राहा की नारळ कुठे गेले आणि कुठं नाही. तर हे पहा की नारळ म्हणजे नुकसान किती बेकार केली आहे बघा डुकरांनी. ते असे नुकसान केली की जास्त अजून मला अजून खूप राग यायला लागला बघा. हे पहा नारळ हे जरा थोडं ठीक आहे बघा, <clears throat> ह्या नारळाचं काही नाही.
हे नारळसुद्धा ठीक आहे बघा, कारण की कसं आहे, नारळ आपले जर ठीक राहील तर चांगले राहील, नाही तर काय जितकी केली तितके सगळे नुकसान. आता अर्ध्याच्यावर तर नुकसान झाले आहे बघा, वगैरे लिमिटमध्ये नुकसान राहिलेली. आणि वरतून आभाळ बी खूप आलेले आहे. ही पहा आभाळ किती आलेले आहे. आणि मी भिजलोसुद्धा बघा, या तुरीमधून येताना खूप भिजलो. जसे आंघोळ माझी दुसरी आंघोळ झाल्यासारखी झाली बघा, कारण की आईला मी म्हणलो की मी इकडे भिजलो, आई म्हणले बघ म्हणले पुढं नारळ किती गेलीत. हे पहा की चांगलं नारळ एकदम नारळ चांगलं फुटले आमच्या, चांगले नारळ फुटायच लागले की म्हणजे डुकरांनी नारळ खराब केले. हे पहा डुकरांचे पाय आणि ते तुम्ही काय म्हणणार सांगा आता. तुम्हाला वाटत असेल की शेतकरी लाईफ खूप म्हणजे असं एकदम मस्त मजा जाते, त्यांना महिन्याला वर्षाला चांगलं कचाकच पैसे देत, असं काही नाही आहे. उलटं आमची नारळची बाग सगळी गेली ती आणि इकडं खाली नारळ सगळे बाकीचे एकदम ओकेमध्ये आहेत बघा. तर नारळ एकदम खालचे ओकेमध्ये आईला मी सांगून देतो आता तिकडे गेल्यावर. तर हे असं नुकसान झाली आणि वाईट वाटतं बघा मला खूप. ह्यावेळेस माझं डोकंच चालाय ना बघा कसंच की काय म्हणून काय नाही म्हणून. नारळ इकडले थोडं ठीक आहेत म्हणजे तिकडल्या बाजू सगळे सगळे नारळ गेले बघा, तिकडल्या बाजून नारळ गेले. आई म्हणली ये म्हणली इकडं, मग मी चाललो बघा आता वरती जाऊ आपल्याकडं. आई म्हणती की इकडले नारळ सगळे गेले म्हणजे एकदम पूर्ण नष्ट केले, फक्त फक्त दोन नारळ राहिलेत. तर दोन नारळ राहिलेत तिथं, फक्त दोन नारळ राहिले. तर मला इतका राग आला, आईला म्हणलं आई ते दोन नारळ तरी कशाला ठेवते, दे म्हणलं उपटून फेकून. मग आता काय राहिले तरी काय, आता सगळे नुकसानच केले. आता एक नारळ आम्हाला 500ला पडलं म्हणल्यावर बघा तुम्ही आता किमान आमचे एक 70% नारळ तर गेले, म्हणजे एक तरी आम्ही लावलेले एक 50 ते 60च्या आकारात आणि त्यातले 70% नारळ गेलेत बघा. तर सांगा तुम्ही की 70% हिशोब किती होतो नारळाचा, आणि मला सांगा कमेंटमध्ये की नारळ किती रुपयाची गेलेत बघा आमचे. आणि नुकसान आता वर्षावर वर्षावर किती नुकसान व्हायला लागली, कारण की वरतून कापसाला भाव पण नाही आणि कापसाला भाव पण नाही आणि वरतून नाही न वरतून पाऊस पण वेगळी नुकसान करते, डुकरं वेगळी नुकसान करते. तर मग आम्ही करावं तर करावं काय सांगा बरं तुम्ही आता. तर मी चाललो आहे बघा वरती नारळ बिरळ बघत बघत. तर हे पहा इथे बी नुकसान कशी, हे नुकसान मला तर आता सध्या बघू पण वाटेल बघा, इतकी बेकार नुकसान केली डुकरांनी. इतकी बेकार नुकसान केल्यावर कोणाला बघूल तरी वाटेल का? कारण कसं असतं शेतकऱ्याचं एक मन असतं की त्यांना वाटतं की आपलं चांगलं फळबाग असू, सरकी असू, काय असू, की त्याला थोडा भाव भेटावा, थोडं चांगले व्हावं. पण चांगले व्हायला लागले की त्या ते असे डुकरं ते येऊन नाश करते. नाश केल्यावर खूप असं खूप राग येतो बघा. आणि कसं आहे ते प्राणी एक बोलून चालून ते डुक्कर काय बारीक नसते बघा, जसं की त्यांना मारायला करंट सोडायला काय आपण जर करंट जर सोडला, आम्ही जर बागाला करंट सोडला ना अचानक जर आम्ही इकडं आलो किंवा नवीन कोण अचानक जर आलं त्याला जर करंट बसला तर खूप महागात जाईल, म्हणून आम्ही त्याला काही करंट सोडला नाही. आणि त्यामुळे डुकरांनी जरा जास्त नुकसान केले बघा. तर हे पहा हे ड्रॅगन फ्रूट आम्ही मागं लावलेलं, मला वाटलं फुटतं का नाही, तर हे बी एकदम नंबर 1 फुटलं. तर एकदम ओकेमध्ये बघा हे ड्रॅगन फ्रूट.
तर एक हे एक आहे बघा ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूट तुम्हाला मी दाखवलं. आणि पुढं बरेच आम्ही झाडं असे खूप लावले बघा, जसे चिक्कू हे ते. हे केळी झाड आहे बघा एक बारकं, कारण की आईने मागं केळी आणलेली बघा शेजाऱ्याकडून, त्यांनी दिली ती. हे बघा नारळ, हे नारळ खूप महागातले आहे आणि जे आम्ही खाली बागात लावलेत ते बी खूप महागातले नारळ बघा. हे एकच नारळ आम्हाला एक 450 रुपयाला पडलेले आहे आणि जे दुसरे नारळ आहेत खाली आम्ही बागात लावलेले ते 550 ते 575 रुपयापर्यंत पडलेले. ही केळी झाड जरा एक चांगलं झालं मग जळलेलं होतं बघा. तर हे जरा थोडं चांगलं झाल्यामुळं थोडं जरा चांगलं वाटतंय, कारण कसं काही काही एक वरचे वरचे फळं आलेले ते जरा थोडं ठीकठाक राहिले बघा. आता फक्त थोडी आम्हाला इकडे नजर ठेवावं लागेल. तर गुड बाय, भेटू.